naldurg शहरातील सालाबादाप्रमाणे ईदची नमाज ईदगाहमध्ये अदा करण्यात आली. naldurg नगर परिषदच्या वतीने ईदगाहमध्ये मंडप, पिण्याचं पाणी, लाऊडस्पीकर या विषयावर नळदुर्गचे सामाजिक कार्यकर्ते आमेर शेख यांनी नगर परिषदचे मुख्य अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली होती. परंतु सुस्तवलेल्या नगर परिषद प्रशासन यांनी पूर्णपणे ईदगाहमध्ये मंडपाची व्यवस्था केली नाही. ईदगाहात अनेक ठिकाणी उन्हामध्ये बसून नागरिकांनी नमाज अदा केली. नगर परिषदचा हा पूर्णपणे दुर्लक्ष दिसून आला आहे. त्यांच्यावर प्रश्न निर्माण केले आहेत. नळदुर्गचे सामाजिक कार्यकर्ते आमेर शेख.
दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी आम्ही naldurg नगर परिषदला एक निवेदन दिलं. त्या निवेदनमध्ये आम्ही अशी मागणी केली की गेल्या वर्षी जे आहे रमजानीची जे नमाज आहे ईदगाहमध्ये साजरा करण्यात आली होती, त्या ईदगाहमध्ये पूर्णपणे मंडप मारण्यात आलेला नव्हता. म्हणून अनेक लोकांना उन्हाचा त्रास एवढा झाला की काही लोक चक्कर येऊन पडले होते. म्हणून यावेळेस तसं होऊ नये म्हणून आम्ही पाण्याची, मंडपची आणि चटाई आणि लाऊडस्पीकर याची व्यवस्था चांगल्या पद्धतीनं अ, व्हायला पाहिजे म्हणून आम्ही सतरा तारखेला निवेदन दिलं. तरी देखील कुठंतरी दुर्लक्ष करण्यात आलं. हा दुर्लक्ष करण्यात आलं का बिला मंडपच्या बिलामध्ये पण भ्रष्टाचार झाला हा कळत नाही, कारण अगोदर निवेदन देऊन सुद्धा मंडप पूर्णपणे मारण्यात आलेलं नाही आणि तिथं तीन ते चार तास लोक उन्हामध्ये बसले. काही लोकांना शुगरचा प्रॉब्लेम होता, काही लोकांना ब्लड प्रेशरचा प्रॉब्लेम होता, काही लोक उपाशी आले होते. naldurg नगर परिषदमध्ये काही रेस्पॉन्सिबिलिटी आणि काही अकाउंटेबिलिटी नावाची काही, अ, गोष्ट राहिली का नाही हा सामान्य लोकांना कळत नाही, कारण ह्यांच्यामुळे सामान्य लोकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे.